ते जतला तुम्ही केलेला व्हिडिओ पाहिला
होय होय
आणि तिथंच तुमचा नंबर मिळाला. त्या म्हणजे तुम्ही नंबर दिलेला आहे त्या व्हिडिओवर.
होय होय होय.
म्हणलं बघावं इकडे कराड भागात कधी येणार असाल तर आपल्या बी गोशाळेचा करता येईल.
नाही नाही, काय अडचण नाही. तिकडे मी गेलो होतो औषध आणण्यासाठी एका कामासाठी,
बर
आणि त्या गोशाळेपासून एका जोडीदाराने नेलं ना, मग तिथं मला आधीच नाद असल्यामुळे मी स्वतः गेलो. पण
बर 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 एखादा बर का आपल्याला एखादा असा वळू म्हणून पाळण्यासारखा, फक्त आपल्याकडे जरा म्हणजे पैशाची अडचण असते, फक्त जातीवंत असा म्हणजे खराब असू द्या, पण एखादा खून मिळेल का आपल्याला तिकडे थोडक्या पैशात?
मला गाय बघायच्या होत्या. हम्म बोला. हम्म हम्म भेटणार की, पण माझ्याकडूनच का घ्यायचा ह्या गोष्टीचा अभ्यास झाला पाहिजे तुमचा.
तुमच्याकडंच म्हणजे तुमच्याकडं बऱ्याचशाच मुलाखती मी तुमच्या बघितल्यात आणि तुम्ही काय करताय त्या म्हणजे ज्याची मुलाखत घेताय अगदी बाजारात जरी असेल तर त्या शेतकऱ्याला तुम्ही विचारता बाबा याचा वडील कुठं आहे किंवा काय, तुम्ही कोणाकडं आणला, कसा आणला, काय, त्यामुळे तुम्हाला ती माहिती राहते बाबा थोडक्या पैशात मिळेल, तो खराब आहे, माणसाची परिस्थिती नाही, त्याच्याकडे कोण चांगला आहे, असं म्हणजे मिळू शकतो तुमच्याकडं, म्हणून तुम्हाला विचारतो.
बर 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 बर. हम्म हम्म हम्म. म्हणजे माझी पद्धत ही म्हणजे जागृत करण्याची जनतेला
हा
महत्वाचं. आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणून मी त्या पद्धतीने प्रश्न विचारतो की स्वतःचा आईबाप आपल्याला कसं माहित असतात तसं मुख्य जनावरांचं सुद्धा आईबाप माहित पाहिजे.
हा, कारण तुमचं इथं कोळे करगणीला झालेले व्हिडिओ, जत उमदी इकडच्या प्रत्येक यात्रेचा व्हिडिओ जवळजवळ आम्ही बघतच असतो.
बर
त्यामुळे तुम्हाला म्हणलं की आपल्याला आमच्याकडे पैसे नाही, आपण गाई सांभाळतोय, बिना पैसे सांभाळतो, कुठलंही अनुदान नाही आपल्याला.
बर
पण आपल्याला जर त्यांची पैदास चांगली बनवायची असेल तर बैलच चांगला असावा लागणार.
बरोबर.
म्हणून म्हणलं की थोडक्या पैशात मिळण्यासारखा आहे का कुठे तुमच्या माहितीनं?
मिळेल, काय अडचण नाही, पण त्या अगोदर कसे तुमची आमची गाठ गाठभेट झाली पाहिजे कुठं.
हा हा, मग तेच म्हणलं तुम्ही ह्या भागात इकडे कधी येणार आहे का?
मग आता ह्या गोष्टी घडवायसाठी वाट बघून कुठल्या गोष्टीचे जमत नाही, कारण माझ्या स्वतःचे चौदा खिलार आहेत.
बर हा
म्हणजे शेतकरी आहे मी आणि शेती पण आहे. म्हणजे मला घरची कामं बघत बघत आता ही वाढवलंय काम सगळं.
बर बर
पूर्वी कसं होतं फिरताना, म्हणजे मागच्या चार पाच वर्षा पाठीमागं मी घरी जास्त काय सांभाळली नव्हती, एक दोन गाई असायची,
हा,
त्यामुळे ते घरच्यांना उरकायचं. पण आता घरच्यांना उरकत नाही ते.
आमच्याकडे पंच्याहत्तर आहे.
हा, मग ते आता गोशाळा म्हणल्यावर ती एक सिस्टीम वेगळी राहते थोडी.
हा, पण आमचं खेडेगाव असल्यामुळे कुठनं काय मदतीचा सोर्स नाही.
हा हा.
आपलं त्यांचं खत विकायचं आणि त्यांनाच खायला घालायचं,
बरोबर बरोबर.
असं चालू आहे आता.
पण शासनाकडून मदत चालू केली का नाही तुम्ही?
शासनाकडे अर्ज दिलेला आहे.
अजून पूर्ण झालं नाही काम?
नाही,
बर.
तेच म्हणलं बघावं तुम्ही ह्या भागात समजा कोळ करगणी या भागात इकडे कधी कोणाची मुलाखत किंवा कलडोनवाल्यांची मुलाखत घ्यायला आला तरी इकडे भेट द्या आमच्या गोशाळेला.
नक्की.
चालेल, कधी आला इकडे तर द्या भेट.
आवर्जून आवर्जून.
हा
चालेल सर. किती वर्ष झालं?
ठीक आहे. आमचे आठ वर्ष झाले संस्था.
आठ वर्ष झालं.
हो.
मग शासनाचं पण तुमच्याकडे काही लक्ष लागलं नाही?
नाही, अजून काय नाही.
प्रयत्न तर चालू आहेत का?
हो हो, कागदपत्र पूर्ण केलेले आहेत. आमचा भाजपचा नेता आहे तो थोडीफार आम्हाला वैरणीची मदत करतो आणि बाकी आम्ही मग ते खत कुठं खून झालेले द्याचे त्याच्यावरच त्यांचं वर्षभर उदरनिर्वाह चालू आहे.
हा. म्हणजे आठ वर्षात कधी एखादा वळूसाठी खोंड घ्यावा, बैल असावा असं वाटलं नव्हतं काय त्याच्या पाठीमागे?
अहो वाटायचं की पण आता कुणाचा मिळेल त्याचा आणायचा, व्हायचा, दोन चार महिने सांभाळायचा, परत आपल्यात चांगला झाला की त्या मालकानं न्यायचा विकायचा, असंच चालू असतं.
हा. बर.
पण एवढं पैसे गुंतवू शकत नाही ना आपण.
हम्म
आज सांगा मला दोन लाख तीन लाखाचा जर बैल आपण पाळायला म्हणलं तर कुठून आणणार पैसे? खायला कुठनं चालणार?
हम्म
घरात तीन माणसं आम्ही, तीन माणसं गाई सांभाळणार का ती बाकीचं कर्ज फेडणार, असं होतंय ना.
हम्म हम्म.
म्हणून म्हणलं आता तुमच्याशीच मुलाखत करावी. एखाद्याचा म्हातारा झालेला वळू असेल तरी आपण घेऊया त्यांचा सांभाळायला, त्याच्यापासून एक दोन तरी पैदास होईल ना आपली.
चालतंय चालतंय. माझ्यासोबत काढलेला विषय या अगोदर कधी कोणासोबत काढला होता का?
नाही नाही, ते एक पुण्याचे साहेब आमच्या कराडच्या बाजारला बैल बाजारला येते,
हम्म.
त्यांना बोललो होतो, पण ते काय येतो म्हणले, ते आलेच नाहीत व्हिडिओ काढायला.
बर.
ते कराडच्या बैल बाजारला येतात ना ते जर आठवड्याला,
बर.
तर त्यांना बोललो होतो मी की आपल्या गोशाळेचा पण व्हिडिओ बनवा तुम्ही.
बर.
ते येतो म्हणले, काय आले नाहीत. परत त्यांच्या घरी लग्न हे काय निघालं, परत त्याच्यावर काय आमची त्यांची चर्चाच नाही,
बर.
असं झालंय.
कराडपासून किती अंतरावर आहे?
कराडपासून आमचं गाव तेरा किलोमीटर अंतर, आणि तुमच्या इकडून वरनं येताना कडेगावला आला तुम्ही की कडेगावातनं पाच किलोमीटर अंतर.
बर.
मी कोणत्या भागचा आहे समजलं का?
हो समजलं, पंढरपूर पासून पुढे
हम्म हम्म हम्म.
मंगळवेढा म्हणलं की ते पंढरपूर पासून पुढे सोलापूर साईडला ते रस्त्याला आहे गाव ते.
होय होय.
आम्हाला वैरण तिकडूनच आणतो आम्ही.
तुम्ही गोशाळेत काम करायच्या अगोदर कुठे सर्व्हिसला होता का?
नाही नाही, शेती
बर बर बर.
शेती करत होतो.
हम्म.
शेती करताना म्हणजे मातीला एका ठिकाणी आम्ही गेलो होतो
बर.
आणि त्या गावात गाय नदीच्या पलीकडे बांधलेली गाय अलीकडे देत नव्हती
हम्म.
निवड शिवायसाठी. आणि अलीकडे मशानभूमी दीड किलोमीटर अंतर होतं, गावापासून दीड किलोमीटर अंतरावर धन दिलेली माणसाला.
हम्म.
आणि न शंभर फुटावर गाय बांधलेली, तो माणूस म्हणे माझी गाय जर तुम्हाला दिली निवड शिवाय तर ती गाबडते.
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे एवढी वाईट म्हणजे त्यांची प्रवृत्ती होती की गायनं निवड शिवल्यावर ती गाबडते.
हम्म. हम्म.
म्हटलं पण आपण ही का करू शकत नाही,
बरोबर.
म्हणून ते पाळायला चालू केलं. की आता कुठं कसायची गाडी जाऊ द्या काय जाऊ द्या आपल्याकडे येते.
हम्म.
जवळजवळ तीस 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 ते चाळीस गाई आपल्या आपण आत्ता जिथं गोशाळा आहे इथंच आजूबाजू बाजूला अशा पुरलेली.
हम्म.
आणल्या गाई, म्हातारी गाय आली मेली ती पुरायची, तिथंच पुरायची. फक्त एकदा घेतलेली गाय मागं देत नाही आम्ही कुणाला.
हम्म.
ती एकदा आपल्यात आली की ती आपली, परत देणे नाही, मरल तावात जाणार,
हम्म.
अशी संकल्पना आहे आपली.
आता वय तुमचं?
माझं वय आहे पंचावन्न
बर बर.
आणि मुलगा, मंडळी आणि मी, आम्ही दो तिघच असतो त्या गाई सांभाळा.
गोशाळा मंजूर होऊन किती आठ वर्ष झाले का?
हो, आठ वर्ष झालीत. कागदपत्र वगैरे सगळी आहेत आठ वर्षाची.
बर.
आता आता तेच मातीला जर गाय शिवाय मिळत नसेल, मातीचा निवड शिवायला गाय मिळत नसेल तर ही दुर्मिळ गोष्ट आहे.
उद्देश काय होता तुमचा?
मग हिला आपण सांभाळली पाहिजे.
बरोबर.
आणि सेंद्रिय खत शेतीला वापरलं तर माणसाचं आयुष्य वाढेल. ब्लड प्रेशर, साखर जे आजार आता नवीन येते ते थांबतील,
हम्म.
अशी संकल्पना होती.
हम्म.
म्हणजे जास्त करून सेंद्रिय शेती झाली पाहिजे.
बरोबर.
हा,
ना विचार चांगले आहेत, काय अडचण नाही, मार्ग चांगला आहे.
चालतंय, आलात तर
आवर्जून वेळ काढून येतो तुमच्याकडे.
चालेल.
हम्म.
हो चालेल, फोन करा त्यावेळेला निघतानाच तुम्ही फोन करा, म्हणजे आम्ही इथं तुम्हाला घ्यायला येऊ शकतो कडेगावला.
कडेगाव.
हां.
ठीक. नंबर सेव्ह करून ठेवा
हो चालेल.
आणि मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करेन.
हो चालेल चालेल.
कसं वाटलं ती मुलाखत त्या गोशाळेची मी घेतलेली किंवा माझी पद्धत म्हणा किंवा मी जी विचारतो बोलतो त्या गोष्टी?
बरं वाटतंय. तुमचा आवाजच म्हणजे तसा आवाजच तुमचा मोहक आहे,
बर बर
त्यामुळं ते विचारण्याची पद्धत, त्या पुढच्या माणसाकडून येण्या उत्तर जे काय पाहिजे ते साध्य करण्याची ताकद तुमच्या शब्दात आहे.
बर. मग जसं साध्य करण्याची क्षमता म्हणजे ह्या चॅनलकडे तुम्हाला समजली,
हो,
तसं समजा जर सर्वांनी जर लक्ष दिलं ह्या चॅनलकडं तर प्रत्येकाचा मार्ग लागू शकेल का?
आरामात सुधारणा तर होईल ते.
फक्त कुठं हालचाल केली नाही पाहिजे, जास्त वळवळ केली नाही पाहिजे किंवा सशाला जाऊ का माशाला जाऊ अशी मनस्थिती नसावी माणसाची.
हा, ठाम मत पाहिजे माणसाचं.
त्या माणसाला मी जगाच्या कोपऱ्यात नेऊन ठेवू शकतो कुठे.
हो चालेल
बोला की.
चालतंय, मग आलात की करा फोन मग.
होय होय होय, काय अडचण नाही. मी करतो फोन, आवर्जून वेळ काढून येतो.
चालेल.
एक दोन दिवस तुम्हाला आधी कळवतो मी.
हो चालेल चालेल
हा, आवर्जून तुमची गोष्ट ही जगापुढं मांडायला मला आनंद होईल.
चालेल.
तुमची स्वतःची जमीन काय?
आम्हाला देवस्थानची जमीन आहे, आपली स्वतःची नाही. आम्ही देवाचे पुजारी असल्यामुळं
देवस्थानची जमीन. हा,
ते ती जमीन आहे ती आम्ही गोशाळेसाठी वापरतो.
किती जमीन आहे ती?
चार एकर.
ठीक, म्हणजे सगळ्या चाऱ्याला वापरताय ना?
हो हो हो.
ठीक, चांगली गोष्ट. पाण्याची आहे व्यवस्था?
नाही,
मग
ते टेंभू योजनेच्या पाण्याचे जो
बर
टेंभू योजनेचं पाणीचं पाट गेलेलं आहे ना, मग ते पाणी चार महिने येतं उन्हाळ्यापुरतं,
बर बर. हम्म हम्म
परत परत पावसाळीच पीक
बर.
असं आहे.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे, अजून चर्चा करू आपण समोरासमोर भेटल्यावर. सगळ्या चर्चा मोबाईलवर करता येणार नाहीत आणि आवर्जून येतो.
हा हा चालेल.
ठीक आहे, धन्यवाद. वेळात वेळ तुम्ही एवढ्या ह्या युट्यूबच्या ढिगाऱ्यातून नंबर गावला, तुम्हाला व्हिडिओ सापडली, तुम्ही फोन केला, दोन शब्द बोललात, मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले, त्याबद्दल तुमचा आभारी.
आपलं बी आभार साहेब टाइम दिल्याबद्दल.
ठीक, ठेवू का?
हा ठेवा.